नमस्कार. अगदी दोन चमचे तेलात तयार होणारा हा पौष्टिक टी टाईम स्नॅक्स बनवायला अगदी सोपा, शिवाय तीन चार दिवस तुम्ही हा खाऊ शकता. म्हणजे आता तीन चार दिवस तुम्हाला दुसरं काहीही बनवावं लागणार नाही स्नॅक्ससाठी. चला तर बनवूया हा पौष्टिक स्नॅक्स. त्यासाठी सात आठ हिरव्या मिरच्या दोन तुकडे करून घेतले आहे, म्हणजे त्या व्यवस्थित भाजल्या जातील आणि त्याबरोबर चार पाच लसूण पाकळ्या भाजून घ्यायच्या आहे. मिरची छान भाजली की खलबत्त्यात काढून घ्यायची, त्यातच एक छोटा चमचा जिरं टाकायचं, थोडंसं मीठ टाकून हे कुटून घ्यायचं आहे. एक विनंती करते की तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन वेळेवर मिळत राहील. आता हा छान झणझणीत ठेचा तयार आहे. आता आपण एक मिक्सिंग बाउल घेतला आहे, त्याच्यात तीन ते चार वाट्या पालक निवडून धुवून चिरून घेतला आहे, तो टाकला आहे आणि त्याच्यानंतर एक छोटा चमचा ओवा टाकायचा, दोन चमचे तीळ टाकला आहे, भाजलेले तीळ घेतले मी इथे किंवा कच्चे तीळ घेतले तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर आपण कुटून घेतलेला ठेचा टाकला आहे आणि दोन चमचे तेल टाकलं आहे. आता एक मोठा चमचा दही टाकायचं. आता पिठं टाकूया. त्यासाठी एक मध्यम आकाराची वाटी भरून तांदूळ पीठ टाकलं आहे, त्यापेक्षा थोड्या मोठ्या वाटीने ज्वारीचं पीठ टाकलं आहे आणि त्यापेक्षा अजून थोड्या मोठ्या वाटीने आपण डाळीचं पीठ टाकायचं आहे, पण ते एकदम न टाकता थोडं थोडं करून टाकूया आपण. आधी अर्धं टाकलं, त्यानंतर बाकीचं लागेल तेव्हा टाकायचं आहे. आणि त्याचबरोबर एक छोटा चमचा हळद टाकली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून हे सर्व पाणी न टाकता कालवून घ्यायचं, कारण पालकमध्ये नॅचरली पाणी असतं, त्यामुळे ते त्याला पाण्याची गरज लागली तरच आपण पाणी वापरायचं आहे. आता इथे पीठ थोडं कमी वाटलं म्हणून थोडंसं पीठ टाकलं आहे चमचाभर आणि त्यानंतर थोडंसं अगदी ओंजळीत घ्यायचं, दोन ते तीन चमचे पाणी एवढंच लागेल आणि तेवढं पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळून झालं की लगेच त्याचे दोन उंडे करून घ्यायचे, दोन किंवा तीन जेवढे होतील तेवढ्या त्या पिठात, याच्यात दोन झाले आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असे त्याचे रोल बनवून घ्यायचा आहे. यात आपण दही वापरलं आहे, त्यामुळे पालकचा जो कच्चा वास असतो ना तो लागत नाही आणि तिखटपणाही बॅलन्स होतो आणि वडी सॉफ्ट सुद्धा होते. आता आपण कुकरचे जे भांडे असतात ना त्याला तेल लावून घेतलं आणि त्याच्यात ते रोल ठेवून घेतले आहे. आता कुकरमध्ये खाली पाणी टाकून त्यावर रिंग ठेवायची आणि त्यावर हे डबे ठेवून आपल्याला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आणि कुकर तसाच गार होऊ द्यायचा आणि त्यानंतर मग आपण वड्या बाहेर काढायच्या आहे. आता हे रोल पूर्णपणे गार झाले. आता आपण त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या, हव्या त्या आकारामध्ये तुम्ही वड्या पाडून घ्यायच्या आहे. मी थोडंसं असं तिरपं कापलं म्हणजे वडीचा आकार थोडासा मोठा होतो आणि तो खाताना आपल्याला व्यवस्थित खाता येतो. आता ह्या वड्या तुम्ही तीन ते चार दिवस फ्रीजमध्ये मध्ये ठेवून मग रोज थोड्या थोड्या काढून तुम्ही शॅलो फ्राय करून खाऊ शकता स्नॅक्ससाठी. आता इथे मी दोन चमचे तेल टाकलं आहे आणि त्यावर आपल्याला ह्या वड्या अशा भाजून घ्यायच्या आहे छान अशा. अगदी तळायचं नाही पू जास्त तेलात, तुम्ही जर डाएट कॉन्शियस असाल तर मग तळायचं नाही, त्याला शॅलो फ्राय करायचं थोड्याशा तेलावर आणि मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत मंद गॅसवर त्याला आलटपलट करून भाजून घ्यायचं आहे. म्हणजे त्या छान खाताना अशा कुरकुरीत लागतात. तयार आहे आपला पौष्टिक टी टाईम स्नॅक्स. हा तुम्ही कधीही एन्जॉय करू शकता आणि खूप छान लागतो, अगदी चविष्ट होतो. आणि याच्याबरोबर तुम्ही पुदिना चटणी किंवा खोबऱ्याची चटणी असंही खाऊ शकता किंवा तसेच सुद्धा ह्या वड्या खाऊ शकतात, खूप चविष्ट लागतात किंवा साईड डिश म्हणून सुद्धा बनवू शकतात. एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा. धन्यवाद.